नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण द शाही दहीभात बघणार आहोत. उन्हाळ्यासाठी अत्यंत उत्तम अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर सगळ्यात प्रथम मी तांदूळ घेतला एक वाटीभर आणि तो स्वच्छ धुवून आणि छान शिजत ठेवणार आहे. त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि शिजवत ठेवायचं. तर हा जो दहीभात आहे तो उन्हाळ्यामध्ये अप्रतिम आहे. याच्याने शरीराची उष्णता कमी होण्यास मदत होते, म्हणून मी मुद्दामून ही रेसिपी आत्ता टाकलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण बघणार आहोत काय आहे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक टोमॅटो चिरून घेतला आहे मी, एक कांदा चिरून घेतला आहे आणि थोडंसं आलं खिसून घेतलं आहे आणि थोडीशी मिरची, एक मिरची चिरून घेतली आहे फोडणीसाठी. डाळिंबाचे थोडेसे दाणे घेतलेले आहेत. डाळिंबाच्या दाण्याने खूप छान चव येते. आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि काजू थोडे घेतलेले आहेत. तर हे आपण फोडणीसाठी वापरणार आहे काजू आणि शेंगदाणे. तर थोडंसं दूध घेतलं आहे आणि एक वाटी दही. तर हा आपला भात शिजून तयार आहे आणि तो आपण थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही इथं बघू शकताय छान असा मऊसूत आपला भात शिजलेला आहे. हा पूर्णपणे गार झाल्यानंतरच याच्यामध्ये दही आणि दूध घालायचं आहे. तर हा थो बाजूला ठेवून देऊयात. हा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर याच्यामध्ये मी दोन चमचे तेल एका भांड्यामध्ये गरम करत ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये प्रथम जिरे मी फोडणीसाठी टाकलेले आहेत, नंतर मोहरी टाकते आहे, नंतर ज्या आपण चिरलेल्या मिरच्या होत्या त्या फोडणीमध्ये टाकायच्या, थोडेसे शेंगदाणे आणि काजूच्या पाकळ्या. हे छान आपण सगळं भाजून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये उडदाची डाळ तुम्ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकताय. उडदाच्या डाळीनं काय होतं, फोडणी खमंग होते आणि आपल्या राईसलासुद्धा छान चव येते. थोडासा हिंग याच्यामध्ये घालायचा आहे आणि उडदाची डाळ इथं जी मी घालणार आहे ती एक चमचाभर घेतलेली आहे. याच्याने खूप छान चव येते आपल्या दही भाताला आणि आपला हा शाही दही भात खूप छान लागतो उडदाच्या डाळीचा वास त्यामध्ये आल्यानंतर. तर इथं आपली फोडणी तयार आहे. मी गॅस बंद करून देते आणि फोडणी पूर्ण थंड झाल्यानंतरच दही भातावर ओतायची आहे आपल्याला. तर ती बाजूला ठेवून देऊयात. आणि आत इथं आपला जो भात आपण थंड करण्यासाठी ठेवलेला होता तो पूर्णपणे थंड झालेला आहे. तर याच्यामध्ये जे एक वाटी दही होतं ते मी घालते आहे आणि ते छान आता आपण मिक्स करून घेणार आहे.
हे जे दही वापरलं आहे ते मी घरी लावलेलं दही वापरलं आहे आणि जे दूध घेतलं आहे मी ते थोडं थोडं याच्यामध्ये मिक्स करणार आहे. दुधाने काय होतं, आपला दही भात पातळ होतो आणि दही भाताला खूप छान चव येते आणि आपल्याला हवा तर तितका आपण तो पातळ करून घेऊ शकतो. तर इथं आपण थोडं थोडं ॲड करायचं, आपल्याला जसं त्या दही भाताचं टेक्स्चर लागणार आहे तसं ॲड करायचं. तुम्ही इथं बघू शकताय. आता इथं मी थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ घालते आहे आणि चवीपुरती साखर घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालेल. साखरेनं काय होतं, दह्याचा आंबटपणा कमी होतो आणि दहीभात खूप छान होतो. थोडंसं किसलेलं आलं याच्यामध्ये टाकते. किसलेल्या आल्यानं आपल्या दहीभाताला खूप छान चव येते. तर आता आपण चिरलेला कांदा जो आहे तो याच्यामध्ये घालायचा, चिरलेला टोमॅटो याच्यामध्ये घालायचा आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि डाळिंबाचे दाणेसुद्धा मी घातलेले आहेत. डाळिंबाचे दाणे जेव्हा आपण दहीभात खातो तेव्हा ते मध्ये मध्ये आपल्या घासात येतात तेव्हा ते खूप छान लागतात. तुम्ही ट्राय करून बघा एकदा. आणि हे आपलं छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती आपण फोडणी ओतायची आहे. तुम्हाला जर अजून पातळ हवा असेल दही भात तर करू शकताय. याच्यामध्ये अजून थोडं दूध घालून हा तुम्हाला हवं तसं टेक्स्चर त्याला तुम्ही आणू शकताय. मी थोडंसं घालते आहे कारण मला याचा अजून पातळ घट्ट वाटतोय, त्यामुळे तो पातळ करून घेणार आहे मी. आणि आता आपण थंड केलेली फोडणी याच्यावर ओतून द्यायची आहे. आपण फोडणी ओतल्यानंतर खूप छान दहीभात हा दिसतो आणि आपला शाही दही दहीभात खाण्यासाठी तयार होतो. तुम्ही बघू शकता आता इथं फोडणी पूर्ण थंड झालेली आहे आणि मी त्याच्यावरती ओतलेली आहे. तर आता आपण हे सगळं छान आता मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय किती छान दिसतोय दहीभात आपला. आणि लहान मुलांसाठी तर खूपच पौष्टिक पदार्थ आहे हा. याच्यामधून सगळं लहान मुलांना सकस आहार मिळतो लहान मुलांना. थोडीशी चिरलेली कोथिंबीर पण मी टाकते आणि छान मिक्स करून घेणार आहे. आपला दहीभात खाण्यासाठी तयार झालेला आहे, तर तो मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे.
आपला असा हा शाही दही भात तयार झालेला आहे आणि तो खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा. अगदी सोपी डिश आहे, पंधरा ते वीस मिनिटात होऊन जातंय आणि याला ताजा भात करावा असं काही नाही आहे. जर तुमच्याकडे शिळा शिर उरलेला जर भात असेल तर त्याचासुद्धा दही भात तुम्ही करू शकताय. उन्हाळ्यामध्ये शरीराची उष्णता कमी करण्यासाठी अत्यंत उत्तम असा हा दही भात आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि खाण्यासाठी खूप एकदा करून पाहिलात की तुम्हाला सारखं सारखं हाच खाऊ वाटणार आहे. तर आता हा खाण्यासाठी तयार झालेला आपला दही भात आहे. तर तुम्हाला माझ्या हा ह्या रेसिपी आवडल्या असतील किंवा हा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल तर माझं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येत आहे. तर आजच्यापुरता धन्यवाद. Bye bye.